बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर विजया वाड लिखित एक कथा, आभास. चला माझे घर आले, चंदा मैत्रिणींना म्हणाली. मैत्रिणी बघतच राहिल्या. ही इथे राहते या आलिशान बंगलीत? बंगलीचे नाव प्रसाद, हिचे नाव तर चंदा सीताराम चुलबुले. पण सीताराम चुलबुले हे नाव काही फाटकावर दिसले नाही. अगं तिचा भाऊ असेल प्रसाद नावाचा, एक मैत्रीण म्हणाली. हल्ली मुलाचे नाव बंगल्याला द्यायची फॅशन आहे. असेल बाई, असं कुजबुजत मैत्रिणी पुढे सरकल्या. त्या सगळ्या महानगरपालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थिनी होत्या. आपण गोडांबेबाईंच्या रजिस्टरमध्ये खरा पत्ता बघूया, एक जण म्हणाली. पण रजिस्टर त्या हजेरीपुरतंच टेबलावर काढतात आणि हजेरी झाली की लगेच खणात टाकतात. चावी स्वतःच्या पर्समध्ये ठेवतात. दुसरी बदली. मग सरळ तिलाच विचारू. काय विचारायचं काय? खरंच तू या सुंदर बंगलीत राहतेस का असं? नाही ग, ते तर कळालंच ना आपल्याला. मग काय विचारायचं? हेच की तुझे बाबा काय करतात. हम्म, हा प्रश्न खूपच छान आहे. मैत्रिणीचे समाधान झाले. उद्या नक्की? हं, हो हो नक्की, अगदी नक्की, असं ठोस ठरलं आणि सख्या पांगल्या. काही विचारायचं आहे का मला? तुम्ही सगळ्या टकमक बुरुज झाला आहात म्हणून विचारते. दुसऱ्या दिवशी चंदा म्हणाली, तुझे बाबा सीताराम चुलबुले काय करतात? ते माळी आहेत. प्रसाद बंगल्यात दोनशे गुलाबाची कलमे आहेत. अच्छा अच्छा, म्हणजे तू आउटहाऊसमध्ये राहतेस तर? नाही ग. चंदा गोड हसली. मग? मी मेन बंगलीतच राहते प्रसाद दादासोबत. म्हणजे? माझा दादा ग. आम्ही नाही समजलो. साहेबांचा मुलगा का? हो हो, त्यांचाच मुलगा. मग तो तुझा दादा कसा? कारण प्रसादच्या बाबांनी मला दत्तक घेतला आहे. ती परत गोड हसली. महानगरपालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या त्या सर्व मुलींची घरे साधी दोन खणी होती. घरात नळ आत्ता आत्ता आले होते. आत्ता पाव तो कॉमन नळावरून बादल्या भरून आणाव्या लागत होत्या.
You are very lucky ग. हो, नशीबवानच आहे मी. मला प्रेम करणारी खूप माणसे मिळाली आहेत. एक विचारू चंदा? एक मैत्रीण चाचरत म्हणालीच. हो, विचार की. मी सगळ्या प्रश्नांची खरी आणि खुली उत्तरे देणार आहे आज तुम्हाला. चंदा म्हणाली. त्यांनी जर तुला दत्तक घेतलंय तर ते तुला एखाद्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये का नाही घालत? ह्या महानगरपालिकेच्या शाळेत का बरं ठेवले तुला त्यांनी? आपल्या शाळेत वाईट काय आहे? यावर मात्र साऱ्याच गप्प चुप्प झाल्या. महापौराने साऱ्याच महानगरपालिकेच्या शाळा चकाचक केल्या होत्या, रंगरंगील्या केल्या होत्या. आसन व्यवस्था नवी कोरी होती. फळे, सूचना फलक सारे काही अद्ययावत हो, कोरे करकरीत. पिऊन लोक शाळा स्वच्छ ठेवीत. दुपारी शाळेत पौष्टिक भोजन मिळे. खरोखर शाळेत कमी असं काहीच नव्हतं. बरे शिकवणारे शिक्षक तर डबल ग्रॅज्युएट होते. नावं ठेवावीत असं काही शाळेत नव्हतं. मैत्रिणींची बोलतीच बंद झाली. चंदा बंगला येताच लुप्तगुप्त झाली. भाग्यवान आहे ना चंदा? खरं तर साधी माळ्याची मुलगी, एकजण म्हणाली. असतं एकेकाचं भाग्य. पण काय ग, दत्तक घेतलं की त्या लोकांचं नाव गाव लावतात ना? खरंच ग, प्रसादच्या बाबांचं मन खरंच मोठं आहे. तिला माळीबाबांचं नाव गाव लावू देतात. पोरींच्या गप्पांचा विषय चंदाभोवतीच रेंगाळत होता. चंदा मात्र घरी येताच घरची झाली होती. आयशे, आज फार गंमत झाली. प्रसादच्या बाबाने आपल्याला कसं दत्तक घेतलंय, आपण कसं त्या मेन बंगल्यात राहतो, प्रसाद दादासारखे आपले कसे लाड होतात, साऱ्या लोणकड्या कशा मस्त पचल्या हे आईला रंगवून सांगताना त्याला इतकी मजा येत होती की विचारू नका. हे तू बरं केलं नाहीस, आई तिला म्हणाली. मला पण वाटतं. काय वाटतं? प्रसाद दादासारखा आपला एक बंगला असावा, मस्त लाडाचं जीवन असावं, खायला प्यायला निस्ती चंगळ असावी. वाटायला काय ग, मन म्हणजे सपनांची जाळी, पण सपनांची सावलीच काळी. पण तू शिक, शिक तू, एवढं शिक ना की एकदम सरकारी ऑफिसात कलेक्टर बाईन हो, आणि मग खोटं बोलावं लागायचं नाही तुला. मी त्यासाठी दहा घराची भांडी घासीन. आईचं बोलणं ऐकून ती सरकलीच.
चंदाच्या डोळ्याला टप टप सरी लागल्या. का मी खोटं बोलले? का आभासी जग उभे केले मी? ते काही नाही. उद्या गेल्या गेल्या सर्व सख्यांना सांगून टाकू. काल गंमत केली बरं, मी आउट हाऊसमध्येच राहते. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.